आपण आज आहे चिंचोलमध्ये. आत्ताच आपण अनेक शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन शेतकऱ्याची काय अवस्था आहे ती आपण दाखवलेली आहे. आता आपण चिंचोलमधील भगवान नगर या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी एक शेतकरी आपल्यासोबत आहे. ही आपण पाहू शकता, ही कुंडलिका नदी आहे. ही आपण पाणी पाहू शकता. पाऊस उघडून बराच वेळ झालेला आहे, तरी पण ही पूर्ण पात्र भरून वाहत आहे. आणि आपल्यासोबत एक शेतकरी आहेत ते. नमस्कार, काय सांगाल आपण, आपल्या इथे किती नुकसान झालं आणि कसा कसा हा प्रकार झाला सांगा.
चारण्यासाठी आम्ही इथं शेळ्या आणल्या होत्या आणि हे मोठे इथं शेळ्या होत्या आणि शेळ्या बांधल्यानंतर अचानक पाणी आलं आणि पाणी आल्यानंतर आम्हाला काय करावं हे कळालं नाही. तोवरचं तर गडबडीत तोवरचं पाणी भरपूर आल्यामुळं आम्ही हातबल आमचा वाचवण्यासाठी पळालो. त्यातमध्ये आमच्या 2 शेळ्या आणि 4 पिल्ले वाहून गेली.
मला सांगा की शेळ्या हे अंदाजे एक एक शेळी म्हणजे किती रुपयाची असेल, किती नुकसान झालं तुमचं?
अंदाजे बाजार किमतीने शेळीची किंमत 25,000 रुपये एक शेळीची, तर 2 शेळ्याची मिळून 50 आणि 10-10 हजाराचे पिल्ले होते आपले.
म्हणजे एकंदरीत तुमचं 70-80 हजाराचं नुकसान झालेलं आहे.
हो. शासनाकडे हीच अपेक्षा आहे, थोडी लवकर मदत करावा. आम्ही हातावर सांभाळल्यानंतर आमचा लेकरबाळा संसार करण्यासाठी.
ही आज आपण ही परिस्थिती बघतोय. गेल्या या मराठवाड्यामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये पावसाने हाहाकार, म्हणजे खूप पाऊस पडत आहे सगळीकडे. हे पाहू शकता बघा, या नदीचं पात्र त्या ठिकाणी पूर्णपणे वाहून गेलेले आहे. ती साईड पूर्ण पाण्यामध्ये गेलेली आहे. बरेचशी शेती आपण गावाच्या साईडला बघितलं तर कुठुळे नावाचे शेतकरी आहेत, त्यांच्या देखील शेतीमध्ये पाणी घुसलं आणि पूर्ण ती शेती वायाला गेली. परत इकडं म्हात्रे आहेत, आसाराम म्हात्रे आहेत, राजाभाऊ म्हात्रे, विठ्ठल म्हात्रे आहेत.
दोन
तो कापूस देखील त्यांचा पूर्ण त्या पाण्यामध्ये गेलेला आपल्याला नदीच्या काठावरती दिसतोय, ते आपण पाहू शकता. अशा प्रकारचे नुकसान, प्रचंड नुकसान शेतकऱ्याचं झालेलं आहे. शेतकरी आपण शेतकऱ्याचा जर विचार केला तर शेतकरी आपल्या जूनमध्ये, मे जूनमध्ये ह्याच्याकडून पैसे घे, त्याच्याकडून पैसे घेऊन आपल्या शेतीची पेरणी असेल, नांगरणी असेल, लावणी असेल करत असतो. आणि शेतकरी आपल्या सर्व गरजा या शेतीच्या जीवावर सगळं काम बघत असतो. काय तुम्हाला कसं वाटतंय आणि नेमकं काय तुम्हाला प्रशासनाचं कुणाचे काही फोन वगैरे किंवा तुमच्या मदतीसाठी काही?
मी फोन केलता तलाठी मॅडमला, फोन केलता. तलाठी मॅडम आल्या आणि पंचनामा करून गेल्या आणि लवकरात लवकर मदतीचं बघतो म्हणल्यात, त्या वरी पाठवतो म्हणल्यात.
हा.
आणि आपली अपेक्षा आहे की लवकरात लवकर त्यांनी आपली मदत करावी.
आणखी याच्या व्यतिरिक्त काय नुकसान झालेलं आहे तुमचं?
आमच्या कापूस आणि सोयाबीन काहीच राहिलं नाही, हाताशी सरळ गेलं. मी दुकानदाराची उधारी 80-90 हजार झालेली, ती कशी द्यायची ही मला पंचायत आहे आज सध्या.
बघा, आपल्यासोबत आणखी एक शेतकरी आहेत, त्यांचं देखील आपण कापूस त्यांनी आपल्याला दाखवला. काय त्या तुमच्या कापसाची काय परिस्थिती आहे, किती बॅग होत्या आणि
चार चार बॅग होत्या, त्या कापसाला काहीच राहिलं नाही, 500 राहिला नाही. हा असा पुढे शरण असून गेला ते पाणी.
पूर्ण म्हणजे हे झालेलं आहे.
पूर्णच खलास झाला ते.
त्याचे पंचनामे वगैरे
पण ते आम्ही केलेत काही, आता करायचे ते.
असं आहे. बघा, या म्हणजे वडवणी तालुक्यामधील चिंचवण गावामधील असे शेतकरी म्हणजे जवळपास 90% शेतकऱ्यांचं कापूस पीक असेल, सोयाबीन असेल, फळबाग असेल किंवा आणखी कोणते पिकं असतील, सर्व नास्त नाबूद झालेले आहेत. हे पाहू शकता कशा या पाण्याने सगळं वाहून गेलेलं आहे. ही परिस्थिती या ठिकाणी अशी निर्माण झालेली आहे आणि ही कुंडलिका नदी आहे. या नदीच्या काठावरच्या जेवढ्या आसपासच्या जमिनी होत्या सर्व जमिनीमध्ये पाणी घुसलेलं आहे.
ही जमीन वाहून गेली सरी, जमीन ही जमीन सरी वाहून गेली, नदी झाली याची मध्ये.
अशा प्रकारे आपण या चिंचवण गावामधलं ही परिस्थिती आहे, शेतकऱ्याची काय परिस्थिती आहे, खूप बिकट परिस्थिती झालेली आहे. आपण आपण पाहणार आहोत की नेमके सरकार काय करणार आहे, किती मदत करणार आहे याच्याकडे.
तलाटे मॅडम आलते का आपल्या इथं?
हो, आलते.
काय पंचनामा वगैरे झाला काय? काय सांगितलं त्यांनी?
हो, पंचनामा झाला. आणि पंचनामा केला आणि सोयाबीन वगैरे बघितलं, कापूस बघितला, आमच्या शेळ्या वाहून गेल्या ते पंचनामा केला आणि लवकरात लवकर मदत मिळेल याची अपेक्षा हे करतो म्हणलं ते.
आणि आपण हे पाहू शकता, आज आपण या चिंचवणचे ग्राउंड रिपोर्ट बांधावरून घेतलेला आहे. Suryoday news, HM news, News 24साठी हनुमंत बात्रे, कॅमेरामन अशोक फपाळसह. धन्यवाद.